पावसामुळे या वर्षीची गिरणार परिक्रमा तर झालीच नाही पण श्री गुरुदेव दत्त प्रभूंचे दर्शन घेणे सुद्धा अगदी आनंदाचा क्षण असतो जाऊन आल्यावर ओढ लागते ती पुढील वर्षीच्या गिरणार परिक्रमेची कुणी म्हणेल की काय सारखे सारखे गिरनारला जायचे काय मिळते तिथे खरं तर तिथे गेल्यावर काय मिळते हे शब्दात सांगण्यासारखे नसते कारण प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असतो आणि खरे म्हणजे गिरणार काही मिळण्यासाठी जायचेच नसते तिथे जायचे असते ते श्री गुरुदत्त प्रभूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ज्या ठिकाणी श्री गुरूंनी बारा हजार वर्ष तप केले त्या ठिकाणचे दर्शन घेण्यासाठी श्री डोळ्यात साठवण्यासाठी आणि चरण पद्मचिन्हांचे दर्शन घेण्यासाठी गिरणार गुरु शिखर चढाई सुरू केल्यावर प्रत्येक पायरीवर येणारा घा आपल्या शरीरातून रोग बाहेर काढत असतो दहा हजार पायऱ्या चढल्यानंतर शरीर एकदम हलके झालेले असते पहिल्या पायरीपासून आपल्यातील पापासोबतच शरीरातील रोगाचाही नाश व्हायला सुरुवात होते प्रत्येक पायरीवर शरीर रोगमुक्त आणि पापमुक्त व्हायला सुरुवात होते गेल्यावर मिळतो तो, तो आत्मविश्वास दहा हजार पायऱ्या चढून गेल्यावर एक विश्वास निर्माण होतो की मी अजूनही जीवनात बरेच काही करू शकतो अजूनही माझ्यात क्षमता आहे गिरणारला जायचे ते आत्मविश्वास मिळवण्यासाठी आणि सर्वात महत्वाचे म्हणजे गिरणार जायचे ते स्वतःमधील स्वतःला मिळवण्यासाठी पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती आनंदाचे आसू झरती आनंदाचे आसू झरती सारे सात्विक भाव उमलती सारे सात्विक भाव उमलती सरते निपण मासे